ठाकरेंचं ब्रँड टिकवण्यासाठी रस्त्यावर उतरून मतदान करेलही आणि काढेल. मुंबईमध्ये या आणि बघा ठाकरे बंधू आहेत की नाही, संपलेत की काय. सो ठाण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला पाळलं जात नसेल तर हे खेदाची गोष्ट आहे. अंजलीताईंनी आज जो काही विषय समोर आणलेला आहे तो ठाणेकरांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री यांनी आदेश देऊन जर त्यांच्या आदेशाचं पालन होणार नसेल तर नक्की मग ठाण्यात आदेशाचं कोणाच्या पालन होणार आहे? मला असं वाटतं की अंजली दमानिया ताईंची मी स्टेटमेंट ऐकलेली आहे. त्यांनी ठाण्यातल्या बारचा उल्लेख केलेला आहे आणि सन्माननीय राजसाहेबांना त्यांनी विनंती केलेली आहे की हे बार बंद व्हावेत. त्यांनी जी विनंती केलेली आहे नक्कीच आम्ही महाराष्ट्र सैनिक ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आम्ही उद्या ठाण्याचे जे पोलीस आयुक्त आहेत त्यांची भेट घेऊ. पहिलं आम्ही रितसर पत्रव्यवहार करू, त्यांना पत्र देऊ आणि विनंती करू की हे जे काही लेडीज बार जर ठाण्यात सुरू असतील तर ते तात्काळ बंद व्हावेत आणि जर नाही झालं तर मग महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या पद्धतीने ते बंद करण्याचा प्रयत्न करेल किंवा ते पोलिसांच्या निदर्शनात आणून देईल. मला खरंच खरंच कळत नाही. ठाण्याचे मुख्यमंत्री होते आपल्या, बरोबर आहे ना? सो ठाण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला पाळलं जात नसेल तर हे खेदाची गोष्ट आहे. आता ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री पण आहेत आणि उपमुख्यमंत्री आदेश देतात, एखादा बार तोडायला लावतात आणि त्याच्यानंतर तो बार पुन्हा तशाच प्रकारचे अनेक बार ठाण्यात सुरू राहतात. हे खेदजनक आहे. अंजलीताईंनी आज जो काही विषय समोर आणलेला आहे तो ठाणेकरांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्या गोष्टीला आम्ही पुढे घेऊन जाऊ आणि नक्कीच ठाण्यात असं आमच्या काही चालू असेल तर ती गोष्ट बंद होईल हे त्यांना खात्रीने सांगतो. मी तेच म्हटलं की माननीय माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री यांनी आदेश देऊन जर त्यांच्या आदेशाचं पालन होणार नसेल तर नक्की मग ठाण्यात आदेशाचं कोणाच्या पालन होणार आहे? सर्वोच्च पदावर असलेल्या माणसाच्या आदेशाचं पालन होणार नसेल तर मग आम्ही कायदा हातात घेऊ आणि कायदा हातात घेऊन आम्ही पुढे जाऊ. आम्ही
स्टेशन असेल या आयुक्तांना, पोलीस आयुक्त.
उद्याच्या उद्या पोलीस आयुक्तांना आमचा पत्रव्यवहार होईल आणि मला खात्री आहे की त्यांच्यामार्फत हे सगळं बंद होईल आणि जर नाही झालं तर आम्ही आहोतच महाराष्ट्र सैनिक. मला ठाण्यातल्या अनेक आमदारांच्या बाबतीमध्ये सहानुभूती आहे की ते आमदार आहेत, त्यांचंच सरकार आहे, ते अधिवेशनात बोलण्याची संधी असते. सगळ्या गोष्टी असून जर या गोष्टी बंद होत नसेल तर नक्की राज्य कोणाचं आहे या ठाण्यावर? सरकारचं राज्य आहे, पोलिसांचं राज्य आहे की या अनधिकृत व्यवसाय करणाऱ्या लोकांचं राज्य आहे? हे एकदा जाहीर करावं की बाबा आमदाराचं चालत नाही, पोलिसांचं चालत नाही, मग नक्की ठाण्यात चालतं कोणाचं हे देखील ठाणेकरांसमोर आलं पाहिजे. जर आमदार एवढा वेळा ओरडून जर ठाण्यातले हुक्का पार्लर बंद होणार नसेल तर परत सांगतो की हे मग खूप धोकादायक आहे ठाण्याच्या भविष्यासाठी. मला असं वाटतंय की ते एका जबाबदार पदावर आहेत, ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यामुळे त्यांनी जाऊन कुठलं बार तोडावं असं आम्ही कधीही म्हणणार नाही.
पण त्यांनी जर डोळे मिटले आणि आम्हाला संधी दिली तर त्यांनी त्यावेळेला केलेलं काम आम्ही यावेळेला पूर्ण करू. 100% येणार आहोत आम्ही. फक्त मुंबईमध्येच नाही, आम्ही ठाण्यामध्ये पण सत्तेत येणार, आम्ही नाशिकमध्ये पण सत्तेत येणार, आम्ही पुण्यातही सत्तेत येणार. कारण मी पुन्हा सांगतो की ही निवडणूक आता पक्षाची राहिलेली नाही, ही मराठी माणसाने हातात घेतलेली निवडणूक आहे आणि प्रत्येक मराठी माणूस हा ठाकरेंचा ब्रँड टिकवण्यासाठी रस्त्यावर उतरून मतदान करेलही आणि काढेलही. मला असं वाटतं की त्यांनी एक आम्हाला समज दिलेली आहे की जर एखादा दोन भावांमधला वाद तर तुम्ही तर कायमस्वरूपी सहकारी आहेत ना, रोज एका शाखेत बसणारे, एकत्र काम करणारे, एखाद्या आंदोलनामध्ये जेलला गेलेले, एखाद्या आंदोलनामध्ये मदतीसाठी लोकांसाठी उभे राहिलेले, जर 20 वर्ष जुनी जर भांडणं मिटू शकतात तर तुमच्यातले तर हेवे दावे फार जुने नवीन आहेत, म्हणजे संपणारे आहेत. तुम्हाला असं वाटतं ती आम्हाला समज आहे आणि आम्ही सगळ्यांनी साहेबांनी जे म्हटलंय ते शब्दशः न घेता त्याचं जर आचरण केलं तर संघटना अजून जोरात वाढेल या उद्देशाने साहेब ते म्हटलेले असते. तुम्ही एकदा मुंबईमध्ये या आणि बघा ठाकरे बंधू आहेत की नाही, संपलेत की काय. मला वाटतं अजून आम्ही अंगावर जायला सुरू केलेलं नाहीये. ज्या दिवशी करू ना त्या दिवशी या महाराष्ट्रात सत्ता कोणाचीही असो, राज्य ठाकरेंचं असेल एवढं नक्की.